मित्रांनो, कसं आहे तुम्ही सगळेजण? छान मजेत? मी पण मजेत. मी बनवते आज वांग्याचं भरीत. वांगे वांगे आणले आहे बघ, भाजून राहिली आहे. याच्यावरती मस्त तेल लावून घेतलं आहे आणि वांगे भाजून राहिले. हे बघा, भरिताचे वांगे आणले आहे मस्त. वांग्याचं भरीत बनवणार आहे आज मी. हे बघा, वांगे छान भाजून घेत आहे. मस्त तेल लावून घेतलं आहे वांग्याला. तेल लावून नाही का छान असं भाजून घेणार आहे. आणि सोबत टमाटर पण आहे, टमाटर पण भाजून घेणार आहे आणि मिरच्या पण भाजून घेणार आहे. मिरच्या पण आहे, हे बघा, हे बघा, मिरच्या पण भाजून घेणार आहे. आणि मग नाही का मी कांद्याचा पाला पण आणला आहे आणि भरितामध्ये टाकणार आहे आज. कांद्याचा पाला आहे आणि लसणाचा पण पाला आहे. हे बघा, लसणाचा पाला आणला आहे, तर लसूण याच्यामध्ये कुंडायला घेतला आहे. भाकरी नाही, आता भाकरीचं पीठ नाही आहे माझ्याकडे, तर मी आज पोळ्याच बनवणार आहे. पोळ्या आणि भात वरण. तुमच्याकडे कसं बनवतात वांग्याचं भरीत? शिजवून ना? आमच्याकडे नाही का चुलीवर भाजून घेतात मस्तपैकी. चुलीवर भाजल्यानंतर आहे ना छान म्हणजे असं चुलीमध्ये कांदे, मिरची, टमाटर सगळे भाजून घेतात आणि कच्चं बनवतात. तेलामध्ये वगैरे काही सांबार वगैरे म्हणजे का कांद्याचा पाला वगैरे काही टाकत नाही. असं भाजून घेतात आणि कच्चं. मग त्याच्यासोबत टमाटर याची सॉरी दही राहते मस्तपैकी खायला. आणि परत आपल्या हिरव्या मिरच्याची चटणी, हिरव्या मिरच्याची पण चटणी छान अशा पाट्यावर वाटून घेतात आणि ते पण मग मस्त खातात. आणि आमच्याकडे हुरडा पार्टी वगैरे राहिली ना, हुरडा पार्टीवर जे कणसं राहते हुरड्याचे नाही का, जे हुरड्याचे जे कणसं राहतात ना, तर कणसाचे जे मागची जे मुखी राहते, अशी जे मुखी राहते कणसाची आपण तोडलेली, मग ते नाही का त्याच्याने काय करायचं, कणसं भाजले की ते राहतात दांड्या, ते दांडे तोडून टाकायचे आणि त्याच्या मधातून असं चिरून घ्यायचं. आणि मग आमच्याकडे हुरडा खायला गेल्यानंतर मस्त वाणीचा किंवा ज्वारीचा हुरडा राहते, मस्त भाजून घ्यायचं छान. त्याला भाजल्यानंतर दही राहते छान खायला. आणि जे आपल्या परसाचे जे पानं राहते, परसाच्या पाण्यामध्ये नाही का आणि भरीत, कच्चं भरीत केल्या जाते तिथं, म्हणजे चुलीवर भाजून सगळं नाही का हातानेच नाही ते चमच्याने कालवून घेतात त्याला मस्त मिरच्या वगैरे असं हे करून. आणि मग नाही का आपलं पानं राहते ना, पानावरती हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा पण कच्चा छान असं पाट्यावर वाटून घेतात आणि ते पण मस्त सांबार वगैरे टाकून. आणि तीळ आणि गूळ पण राहते, तीळ गूळ पण खायचं त्याच्यासोबत. आणि ते हुरडा वगैरे खात राहिले की हुरडा आणि ते त्या पानामध्ये ठेवून घ्यायचं मस्तपैकी. आणि पानावरती नाही का त्या दांडीनं अशी दांडी राहते जे ज्वारीची, त्याच्याने पकडून असं खायचं. तुम्ही करून बघा, जर तुमच्याकडे ज्वारी वगैरे होत असेल तर ज्वारी भाजा मस्तपैकी आणि मग नाही का पानं घ्या, म्हणजे प्लेटा वगैरे नाही राहिली की मस्त परसाचे पानं तोडून आणायचे आणि परसाच्या पानावरती मस्त आपलं भरीत आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकून मस्त असं खायचं. एक नंबर लागते. तुम्ही करून बघा. तुमच्याकडे ज्वारी होत असेल तर भाजा मस्त आणि कच्चं हे भरीत बनवा. आता घरी असलं म्हणजे आपण हे कच्चं, आता चूल तर नाही आहे आपल्याकडे, चूल नसल्यामुळे आपल्याला गॅसवरच भाजावं लागते. आणि मी आता टमाटर वगैरे भाजून घेणार आहे छान. टमाटर आणि हिरव्या मिरच्या, टमाटर आणि हिरव्या मिरच्या मस्त भाजून घेणार आहे. आता हे बघा, टमाटर पण भाजायला घेतलं आहे मस्त आणि त्याच्यावर टाकणार आहे 2-3 मिरच्या पण एकत्रच भाजून घेणार आहे. मिरच्या आणि हे बघा, मिरच्या आणि टमाटर. चुलीवर वगैरे छान भाजून घेता येते आपल्याला. गॅसवर आता एक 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 भाजून घ्यावं लागते. आणि मी लावून घेणार आहे याला थोडंसं आता वांग्याला. तसं एक वांगा भाजून झाला आहे आपला, परत 2 भाजायचे आहे. याला असं तेल लावून घेणार मस्त. आता मी हे बनवणार आहे, फोडणीचे बनवणार आहे, फोडणीचं बनवणार आहे. करून बघा तुम्ही पण भरीत मस्तपैकी. फोडणी द्या, फोडणी देऊन करा किंवा कच्चं पण करून बघा, मस्त लागते.